नमस्कार, जय श्रीराम. आपल्या सर्वांचं Bakshi's Kitchen Recipesमध्ये सहर्ष स्वागत आहे. बावीस तारखेला येत्या प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि मूर्तीस्थापना होत आहे. त्यानिमित्ताने जो प्रसादाचा नैवेद्य आहे त्या नैवेद्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता ह्या प्रसादासाठी जे साहित्य लागतं ते आपण बघूयात. हे मी समप्रमाणात घेतले. एक वाटीभर रवा घेतला आहे, वाटीभर साखर घेतली आहे, वाटीभर तूप घेतलं आहे, नंतर किसमिस घेतली आहे थोडी, काजू बदामचे काप करून घेतले, केसर टाकले, थोडंसं दूध घेतलं आहे स्वाद यायला आणि रंग यायला. तसंच हे जे आहे ते विलायचीची पावडर घेतली आणि हे अर्धा लिटर दूध घेतलं. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण रेसिपी बघूयात. आता आपण दूध पण तापवायला ठेवूयात, अर्धा लिटर लहान पावडर ठेवूयात आणि कढई जे आहे प्रसादासाठी. तर सगळ्यात पहिले जे आहे कढई तापलेली आहे आपली, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले रवा भाजून घ्यायचा. थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा असतो. हा रवा जो आहे तो लालसर होईपर्यंत आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा असतो आणि लालसर झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे. आता हे भाजत असताना आपण जे आहे त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स पण भाजून घेऊयात. आपण बघू शकता रवा छानपैकी भाजला गेला आहे, ड्रायफ्रूट्स पण चांगले भाजले गेले आहेत, याचा कलर पण बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपामध्ये सुद्धा आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे, ह्याला भाजून घ्यायचं आहे रव्याला आणि मग याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आता बघा आपला रवा आणि ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये तुपामध्ये चांगले भाजले गेलेले आहेत. आता त्याच्यात आपण हळूहळू जे आहे ते गरम दूध टाकायचं, आवश्यकतेनुसार टाकायचं असतं. पहिले गरम गरम हवा वाफ येते, हे हलवत हलवत दूध टाकायचं असतं, जेवढं लागेल तेवढं टाकायचं असतं. त्याच्यातच आपण जे आहे ते आता केसराचं दूध टाकूयात, म्हणजे कलर आणि सुवास पण छान येतो. आणि याच्यात आता जे आहे आपल्याला ही किसमिस पण ॲड करायची आहे. आता बघा आपलं छानपैकी प्रसादाचं हे जे आहे ना शिजत चाललेलं आहे. त्याला आपल्याला चांगली एक वाफ आणायची आहे, त्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि मग साखर टाकूयात. एक दोन मिनटं वाफ येऊ देऊयात चांगली. आता बघा चांगली वाफ आली आहे, आपण त्याला एकदा चांगला हलवून घेऊयात, मग साखर टाकूयात. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर साखर टाकायची, पुन्हा हलवायचं म्हणजे त्याला थोडं पाणी सुटतं.
आणि विलायची पावडर पण टाकायची, त्याची छान सुगंध येतो विलायचीचा. आता आपण याच्यात विलायची पावडर पण टाकली, छान सुगंध सुटला बघा प्रसादाचा. आता आपण त्या एक दोन मिनटं वाफ येऊ देऊ. आपला शिरा जो आहे प्रसादाचा, प्रभू रामचंद्राच्या प्रसादाचा नैवेद्याचा शिरा तयार आहे. आपण बघू शकता आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता हा मी तुम्हाला कटोऱ्यामध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपला नैवेद्याचा प्रसाद तयार आहे. प्रभू रामचंद्रांच्या नैवेद्याचा प्रसाद तयार आहे. येत्या बावीस तारखेला आपणही या रेसिपीप्रमाणे प्रसाद करून रामचंद्रांचा आशीर्वाद घ्यावा. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.